हॅलो फ्रेंड्स, मी Asmita, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत पार्लरसारखा hair spa घरच्या घरी कसा करायचा. बऱ्याचदा आपल्याला hair spa करण्याची इच्छा असते, कारण की प्रत्येकाला शायनी, सिल्की, स्ट्रॉंग hair हवे असतात. बट प्रत्येक वेळी पार्लरमध्ये जाऊन hair spa करणं ते मात्र शक्य होत नाही, कारण की हेअर स्पाचे प्राईससुद्धा खूप जास्त आहेत. सो तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी hair spa नक्की ट्राय करू शकता. आता सध्या उन्हाळा सुरू आहे, सो उन्हाळ्यामध्ये केस हे खूप जास्त डल होतात, hairfall खूप जास्त वाढू लागतो, त्याच प्रमाणे केसांमध्ये खूप जास्त फ्रिझीनेस येतो. सो त्यासाठी hair spa जर तुम्ही केला तर तुमचे केस हे निरोगी होतील, स्ट्रॉंग, हेल्थी, तसेच शायनीसुद्धा होतील. आणि हेअर स्पाने तुमच्या केसांना स्ट्रेटन म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो की एकदम स्ट्रेट, लॉंग, सरळ केस तुमचे दिसायला हेल्प होते. तर यामध्ये आपली पहिले स्टेप्स असणार आहे hair वॉश करून घेणे. तर मी इथे लोरियल पॅरिसचा hair spa करत आहे. त्यासाठी मी इथे लोरियल पॅरिसचा शॅम्पू, त्याचबरोबर लोरियल पॅरिसचंच कंडिशनरसुद्धा यूज केलेला आहे. सो केसांमधली पूर्ण धूळ जी काही आहे, घाण जी काही आहे, पूर्ण क्लीन करून काढायची आहे. त्यासाठी व्यवस्थित असं hair क्लीन करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी व्यवस्थित अशी मसाज करून संपूर्ण केस हे क्लीन करून घेतलेले आहेत. केसांना शॅम्पू झाल्यानंतर आपण यूज करणार आहोत लोरियल पॅरिसचा कंडिशनर. तर कंडिशनरसुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त hair लेंथला अप्लाय करायचा आहे. hair लेंथवर व्यवस्थित अप्लाय करून व्यवस्थितरित्या अशी मसाज करून नंतर 5 एक मिनिटांनी तुम्ही hair वॉश करून घ्यायचे आहेत. आणि हे hair वॉश करून झाल्यानंतर तुम्ही टॉवेल ड्राय करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट स्टेप आपली असणार आहे ती म्हणजे क्रीम. तर लोरियलचंच मी क्रीमी सुद्धा इथे यूज केलेलं आहे. तर लोरियलचं क्रीम हे तुम्हाला कमीत कमी 500 ते 600पर्यंत मिळतं, पण यामध्ये तुम्ही बरेच असे हे असं म्हणजे 2-3 वेळेस तरी निदान करू शकाल. तर त्यानंतर तुम्ही तुमच्या केसांचे जे काही सेशन पाडून घ्यायचे आहेत. जर जास्त दाट केस असतील तर 4 सेशन तुम्ही पाडून घ्या, किंवा जर पातळ असतील तर 2 सेशन पाडा. आणि सेशन वाईज व्यवस्थित असं संपूर्ण केसांमध्ये क्रीम ही अप्लाय करून घ्या. व्यवस्थित संपूर्ण केसांना अप्लाय झालीच पाहिजे, तेव्हाच तुमच्या संपूर्ण केसांना या क्रीमचा बेनिफिट्स होईल.
तर अशा पद्धतीने एक एक सेशन काढून मी व्यवस्थितरित्या संपूर्ण केसांवर क्रीम ही अप्लाय करून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशी तुमच्या केसांना, संपूर्ण केसांना क्रीम ही अप्लाय करून घ्यायची आहे. चला तर इथे मी संपूर्ण केसांना आधी क्रीम अप्लाय करून घेते, त्यानंतर नेक्स्ट स्टेप बघूया. संपूर्ण केसांना क्रीम अप्लाय करून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप असणार आहे स्टीमिंग. तर संपूर्ण हेअरमध्ये आपण इथे स्टीम देणार आहोत. जसं आपण चेहऱ्याला स्टीम देतो त्याचप्रमाणे आपल्या केसांना पोषण देण्यासाठी केसांनासुद्धा स्टीम देणं खूप खूप गरजेचं आहे. त्याने सो अशा पद्धतीने मी केसांना स्टीम देऊन घेते आहे. तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही पातेल्यात पाणी गरम करून त्यामध्ये टॉवेल डीप करा आणि तो टॉवेल केसांना रॅप करा. व्यवस्थित अशी तुमच्या केसांना स्टीम मिळेल. त्यानंतर नेक्स्ट स्टेप असणार आहे आपली, ती म्हणजे हेड मसाज. ही मोस्ट इम्पॉर्टंट अशी स्टेप आहे हेअर स्पामध्ये, कारण की मसाज यासाठी आवश्यक आहे की आपल्या जे काही ब्लड सर्क्युलेशनसाठी खूप खूप गरजेची असते ती म्हणजे हेड मसाज. ब्लड सर्क्युलेशन जर व्यवस्थित झालं तर तुमच्या डोक्यालाही शांतता मिळते, त्याने तुमची hair growth होते, तसंच hairfall खूप कमी होते. त्यासाठी थोडंसं रिलॅक्शन म्हणूनसुद्धा आपण हेड मसाज नक्कीच देऊ शकतो. सो अशा पद्धतीने मी संपूर्ण केसाला हेड मसाज दिलेली आहे. तर तुम्ही स्टेप्स ह्या बघू शकताय की संपूर्ण स्टेप्स ह्या मी अगदी व्यवस्थितरित्या इथे तुम्हाला शो केलेल्या आहेत. सो अशा पद्धतीने सर्क्युलर मोशनमध्ये संपूर्ण डोक्यालाही हेड मसाज देऊन घ्यायची आहे. याने तुमचं ब्लड सर्क्युलेशन हे व्यवस्थित होतं आणि तुम्हाला थोडंसं रिलॅक्ससुद्धा फील होतं. अगदीच ताणतणावामधून बाहेर पडल्यासारखं वाटतं. त्याने काय होतं की आपले केस गळणं किंवा खूप जास्त फ्रिझीनेस जर तुमच्या केसांमध्ये असेल तर तो फार कमी होतो. सो हेड मसाज ही मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप आहे आपल्या स्पामधली. सो अशा पद्धतीने मी संपूर्ण डोक्याला हेड मसाज देऊन घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकताय, त्याप्रमाणे तुम्ही स्टेप फॉलो करू शकता. स्वतःचे सुद्धा खूप इझी रीतीने तुम्ही हेड मसाज ही करू शकता. 15 ते 20 मिनिट मसाज देऊन तुम्ही 15 ते 20 मिनिटासाठी आपण जे काही क्रीम अप्लाय केलेलं आहे ते अगदी केसांमध्ये मुरायला हवं त्यासाठी तुम्ही 15 ते 20 मिनटं ते ड्राय होण्यासाठी सोडून द्यायचं आहे. सो जेव्हा तुमचं 15 ते 20 मिनटानंतर क्रीम हे पूर्णपणे ॲब्झॉर्ब होईल केसांमध्ये, त्यानंतरच तुम्हाला तुमचे हेअर वॉश करून घ्यायचे आहेत. सो इथे मी 15 ते 20 मिनटं ही मसाज देऊन घेतलेली होती आणि 15 ते 20 मिनटासाठी जवळपास कमीत मी 30 मिनटासाठी केसांमध्ये क्रीम ॲब्झॉर्ब होण्यासाठी सोडलेली होती. त्यानंतर नेक्स्ट आणि लास्ट स्टेप आपली असणार आहे, नॉर्मल पाण्याने तुम्ही हेअर वॉश हे करून घ्यायचे आहे. एंडला जेव्हा आपण हेअर वॉश करून घेतो तेव्हा कुठलाही शॅम्पू किंवा कंडिशनर यूज करण्याची बिलकुल पण गरज नाही आहे, कारण की आपण जी क्रीम अप्लाय केलेली असते ती केसांमध्ये ॲब्झॉर्ब व्हावी, अजून 1-2 दिवस त्याचा इफेक्ट राहावा यासाठी आपण नॉर्मल पाण्याने हेअर वॉश करून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने मी तुम्ही बघू शकता इथे की व्यवस्थित असा हेअर वॉश करून घेत आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने संपूर्ण स्टेप्स ह्या फॉलो करा आणि अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे की hair spa कशा पद्धतीने करायचा. तर हा hair spa तुम्हाला खूप कमी प्राईजमध्ये तुमचा घरच्या घरी होऊन जाईल, कारण की प्रत्येकाला शक्य नसतं की प्रत्येक वेळी पार्लरमध्ये जाऊन hair spa करून घ्यावा. त्यासाठी तुम्ही या स्टेप्स फॉलो करून अगदी पार्लरसारखा hair spa तुमच्या घरी करू शकता. तर इथे मी हेअर वॉश करून घेतलेले आहेत आणि तुम्ही हेअर वॉश करून घेतल्यानंतर थोडंसं टावेल ड्राय होण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर तुमच्याकडे जर ड्रायर असेल तर ठीक, नाही तर तुम्ही फॅनच्या हवेमध्ये 10 ते 15 मिनिटं उभा जरी राहिलात तर व्यवस्थित तुमचे केस हे ड्राय होतील. हेअर वॉश करून झाल्यानंतर मी केसांमध्ये हेअर सिरम अप्लाय करते आहे. हे सिरमसुद्धा लोरियलचंच आहे. सो संपूर्ण केसांमध्ये हेअर सिरम अप्लाय करून घ्या, म्हणजे तुमचे केस हे सिल्की, शायनी आणि hairfall होण्यास कमी होईल. तर इथे तुम्ही बघू शकता मी सिरम अप्लाय केल्यानंतर ड्रायरनी व्यवस्थित असे केस संपूर्ण ड्राय करून घेत आहे. तुमच्याकडे ड्रायर नसेल तर तुम्ही फॅनखाली उभे राहा, नक्कीच तुमचंसुद्धा इझिली हेअर ड्राय आउट होतील आणि इथे मी पार्लरमध्ये स्पा केला होता, त्यासाठी केस हे ड्राय करून देणं गरजेचं होतं. तुम्ही असेही जेव्हा तुमचा स्पा कंप्लीट होतो तुम्ही ड्राय केलेच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. सो हे तुमच्यावर डिपेंड करतं. तुम्हाला जर आउट ऑफ जायचं असेल, कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर तुम्ही फास्टली ड्रायरनी ड्राय आउट करू शकता, अदरवाईज तुम्ही तसे सोडून द्यायचे आहेत. सो इथे तुम्ही फायनल रिझल्ट माझ्या कस्टमरचा बघू शकता की किती सिल्की शायनी hair त्यांचे दिसून येत आहेत आणि अगदी केसांमध्ये जे काही आपण म्हणतो ना नॅचरल शाईन इथे दिसून येते. सो नक्कीच तुम्ही हा स्पा घरच्या घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघितला त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.